रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूरच्या वतीनं श्रीराम विद्यालय रेणापूर येथे आज दिनांक 17 जानेवारी रोजी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून प्राचार्य सिद्धेश्वर मामर्गे सर, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूरच्या मोटार वाहन निरीक्षक शीतल गोसावी, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक अमोल सोमदे, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक स्वप्नील राजूरकर यांची उपस्थिती होती. तर व्यासपीठावर पर्यवेक्षक अनिल कुटवाळ, प्राध्यापक भरत धायगुडे, अमृतेश्वर स्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. मार्गदर्शन करत असताना त्यांनी रस्त्याच्या रहदारीचे नियम पाळणे हा नियम नसून हा आपल्या जीविताचं रक्षण करण्यासाठी कर्तव्य समजावं आणि याचं पालन करावं असं आवाहन त्यांनी केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य सिद्धेश्वर मामर्गे यांनी केलं, तर सूत्रसंचालन महानंदा माने यांनी केलं. या कार्यक्रमाचा आभार अमृतेश्वर स्वामी यांनी मानलं.
येलो लाईट जेव्हा असतो तेव्हा वाहन सावकाश करा असं त्याचा अर्थ.
परिवहन समितीबद्दल अनिल कुटवाड यांनी माहिती सांगितली. या प्रसंगी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पहिल्यांदा ट्रेनमध्ये तुम्ही स्पीडने असता, जेव्हा येलो लाईट असते तर तो एक प्रिकॉशनरी असतो सिग्नल की आता रेड लागणार आहे. म्हणजे तुम्ही जर चौक क्रॉस करून जाणार नसाल तर अगोदर तुम्ही थांबायचं त्याच्यासाठी, है ना. बरं, रस्त्यावर चालताना, हॅलो, आता रस्त्यावर चालताना रस्त्याच्या डाव्या बाजूला चाललं पाहिजे की उजव्या बाजूला? आता किती जणांना वाटतं डाव्या बाजूला चाललं पाहिजे? हात वर करा. मुलींना वाटत नाही का? अरे लाजायचं काय त्यामध्ये, तुम्ही पण रस्ता वापरणार आहे ना. रस्त्याच्या डाव्या बाजूने चालायचं नाही आहे, उजव्या बाजूने चालायचं. का उजव्या बाजूने चालायचं? कारण समोरून येणारं वाहन आपल्याला दिसलं पाहिजे. जर आपल्या मागून एखादं वाहन येत असेल तर आपल्याला कळणार पण नाही, कोणतरी दारू पिऊन फास्ट येईल, आपल्याला उडवून निघून जाईल रस्त्यावर जेव्हा आपण चालत असतो रस्त्यावर, है ना. जर तुम्ही रस्त्याच्या उजव्या बाजूला चालला तर काय होईल, समोरून आलेलं वाहन तुम्हाला दिसेल आणि तुम्ही पळून जाऊ शकता, है ना. तर मग सगळ्यांनी आता कधी कोणत्या बाजूने चालणार तुम्ही? फोर व्हीलरचे जे नियम असतात, टू व्हीलरवर दोनच माणसं बसले पाहिजे, 3 किंवा 4, 5 वगैरे माणसं अलाउड नसतात. हां, आणि दोन्ही पण माणसांनी, पहिला पण जो रायडर आहे आणि जो मागे बसतो पिलियन रायडर, दोघांनी पण हेल्मेट घातलं पाहिजे. त्यानंतर गाडीचे कागदपत्र प्रत्येकाकडे असले पाहिजे. जी गाडी तुम्ही चालवणार असाल तिची थोडी टेक्निकल माहिती पण तुम्हाला असली पाहिजे. गाडीचा टेक्निकल नॉलेज असेल तर तुम्हाला समजा काय गाडीमध्ये काही खराबी असेल, काय असेल ते कळू शकतं तुम्हाला, है ना. फोर व्हीलर चालवताना काय पाहिजे, सीट बेल्ट वापरला पाहिजे सगळ्यांनी. हां, आणि स्पीड लिमिट जो आहे मोटरसायकलचा आहे 50 आणि कारचा आहे 90, तर तो क्रॉस करून गाडी चालवली नाही पाहिजे. रस्ता सुरक्षा जे आपण शाळेच्या विद्यार्थ्यांना आता शिकवतोय, ते का शिकवतोय? कारण तुम्हाला जेव्हा तुम्ही गाडी हातात घ्याल, जेव्हा तुम्ही वाहतुकीचे नियम माहिती करून गाडी हातात घ्याल तर चांगली गाडी चालवणार की नाही? मग तुम्ही चांगली गाडी चालवली तर अपघातांचं प्रमाण हे निश्चितच कमी होऊ शकेल. तुम्हाला काय वाटतं? बघा आता तुम्ही सगळेजण किती छान दिसता की नाही? छान दिसता ना सगळेजण? अपघात झाला तर काय होईल? छान दिसाल का? मग कोणाला हात नसेल, पाय नसेल, डोळा नसेल तर कसं वाटेल आपल्याला? चांगलं वाटेल का आपल्याला स्वतःला बघायला? मग अपघात जो होऊ नये तो आपल्या दिसण्यासाठी पण किती महत्वाचा आहे की नाही? कसं वाटतं तुम्हाला? मी आभार मानते की मला तुमच्याशी बोलण्याची संधी दिली आणि तुम्ही तुमची काळजी घ्याल अशी मी आशा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.